आपण पाहत आहात Satyadarshan News.
पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा. पद्मशाली ज्ञाती संस्था संचलित पद्मशाली युवक संघटना गेल्या चाळीस वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामुदायिक विवाह सोहळा दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी करण्यात येत आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यात येणाऱ्या वधूवरास संघटनेकडून मंगळसूत्र, जोडवे, शालू, वरास सफारी पोशाख, संसार उपयोगी भांडे, अंतरपाट, कपाट, हार, बाशिंग, तुरे, वधूवर पक्षाकडील प्रत्येकी पाहुण्यांना स्वादिष्ट भोजनची व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी शतक महोत्सव निमित्त वधूवरास विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. पद्मशाली युवक संघटनेकडून या विवाह सो सोहळ्यात वधूवराच्या इच्छुकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावी व जास्तीत जास्त लोकांनी या विवाह सोहळ्यात सहभागी होऊन शोभा वाढवावी, असे आवाहन पत्रकार परिषदेत मनोहर माचरला, तुषार जक्का, श्रीकांत दासरी, कुमार गौरव कुडक्याल, पवन गुंडेटी, शुभम बल्ला, गोविंद राजूल, श्रीनिवास दासरी यांनी केले.